हो, सोलापूर टाइम्स आणि जनसंवाद न्यूजमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून आपण नागरिकांशी संवाद साधतोय. त्या भागातील स्थानिक विकास असू दे, एकंदरीत आमदारांनी केलेली कामं असू दे किंवा जे उमेदवार आहेत विविध पक्षाचे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे आणि कशा पद्धतीने एकंदरीत लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटात जिल्हा परिषदेचे उमेदवार असू दे किंवा त्याखालचे दोन पंचायत समितीचे उमेदवार कोणत्या पक्षाला वातावरण आहे ते आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आता आपण आहोत गुंजेगावमध्ये. गुंजेगाव गावातील नागरिकांशी आपण संवाद साधूयात. नेमकी काय परिस्थिती आहे आणि काय वातावरण आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय नाव आपलं?
अंकुश चौगुले.
चौगुले साहेब, इथलं
चौगुले, गुंजेगावचंच प्रॉपर. हो, रानात राहतो.
गावातच राहत आहे? बरं, काय वातावरण आहे एकंदरीत? भाजपातर्फे करुणा शिवशरण हे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, पुढे कोमल ढोबळे देखील उभे आहेत. कसं असणार आहे वातावरण?
काय अजून तर सध्या म्हणजे काय आम्हाला कल्पनाच नाही कुठली ना, त्यामुळं आता कोण कोणाचे अर्ज भरलेत, काय झालेत, कसं झालंय ह्याची काय
17 तारखेनंतर चित्र स्पष्ट.
हां, स्पष्ट होत म्हणजे कुठल्या
विकास कसा आहे ते गावातील?
गावात आहे विकास, म्हणजे काय एवढा विकास म्हणजे हाय चालूच आहे तसं कामं, म्हणजे एवढी आता ह्याची कामं बी सुरू नाहीत जास्त ग्रामपंचायती ह्याची त्याची, त्याच्यामुळं काय
विकास थोडासा मंदावला.
हा मंदावला विकास.
काय नाव?
आबासाहेब मधुकर गुरव, गुंजेगाव.
बर बर.
हा.
झेडपीच्या निवडणुका लागली ती,
हा, लागले ते की.
भाजपातर्फे करुणा शिवशरण मैदानात आहेत, पुढे कोमल ढोबळे देखील त्यांचं देखील नाव येतंय.
हा, काय भाजपचंच वातावरण आहे, काय अडचण नाही.
काय वातावरण असणार आहे? बर.
काम आहे ते आमदार साहेबाची, त्यामुळं आमदार साहेब जो उमेदवार देईल त्याला लीड येणार गुंजेगावमधनं.
मग करुणा शिवशरण निवडून येतील?
हा, करुणा शिवशरण निवडून येतील, काय अडचणच नाही त्यात.
बरं, पंचायत समितीचे विनायक यादव भाजपाचे आहेत, त्यांना कसं वातावरण आहे?
हा, त्यांना सुद्धा एक नंबर वातावरण आहे, कारण त्यांचं काम बी आहे.
बर, गुंजेगावमध्ये किती टक्के चालेल भाजपा मग?
व 70% चालू, 70% भाजप आणि 30% होईल.
बर, 70% भाजप, बाकीचे गावमध्ये?
हा.
गोंजेगावमध्ये कसं आहे, बऱ्यापैकी <clears throat> भाजप आहे.
बर.
त्याच्यामुळं आता दोन टर्मला विधानसभा आणि कालचं झाल्या महानगरपालिका, त्यात पण भाजप आल्यामुळं त्यावेळेस पण जिल्हा परिषद पंचायत समितीला भाजप.
झेडपीचे उमेदवार कोण आहे ते नाव माहित आहे का?
झेडपीचे उमेदवार शिवशरण.
बर, बघितला का, भेटला हो?
शिवशरण.
गाव भेट दौरे झाले का त्यांचे?
नाही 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 नाही, आत्ता तर सुरू झालंय तर होईल की, पण उमेदवार महत्वाचा नाही.
बर बर. भाजपाच वार आहे म्हणताय तुम्ही, किती टक्के होईल मग मतदान?
भाजप आहे, आम्ही भाजप. मतदान तरी पण एक 60% च्या वर भाजपला होईल.
म्हणजे चांगलं वातावरण आहे म्हणा भाजपला.
हो हो.
ठीक. ओके. वातावरण आहे, झेडपी पंचायत समिती लागलेत, भाजपातर्फे करुणा शिवशरण रिंगणात आहेत, पंचायत समितीचे खाली उमेदवार विनायक यादव आहेत, पुढे झेडपीसाठी कोमल ढोबळे देखील उभे आहेत.
हां हां, होय, हो हो.
कोण येतील वाटते?
सध्या तर भाजपचंच वातावरण चालू आहे.
बर.
होय, इथं मंगळात पण आणि आमच्या गावात पण भाजपच आहे.
बर.
उमेदवार पण चांगले आहेत खालचे आणि त्यांचं काम पण आहे ना.
दादाची कामं आहेत का?
दादाची कामं आहेत की. दादा म्हणजे आमदार साहेबच ना.
बर, व्हायला लागले. होय,
आमदार साहेबाची भरपूर काम आहेत. गुंजेगावमध्ये तर भरपूर काम आहेत आमदार साहेब. हो हो, काम व्हायला लागलेत आमदार झाल्यापासून.
व्हायला लागलीत कामं, व्हायला. किती किती टक्के मतदान होईल मग भाजपाला?
भाजपाला इथून 70% मतदान होईल.
बरं, वन वे चालेल.
हां, थोडं कमी वन वे चालेलच. हां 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 हां, परिचारक मालक आणि समाधान दादा असल्यामुळे इथं काहीच अडचण येणार नाही.
70-30. बर, म्हणजे मत विभागणी होणार नाही त्याच्यामुळे.
नाही, मत विभागणी काय आता दोन्ही पण भाजपकडेच आहे. प्रशांत मालक पण भाजप आणि दादा पण भाजपच असल्यामुळे तिथं काय असं अडचण येणार नाही.
पॅनल पूर्ण बसेल का लक्ष्मी देवडीतून पूर्ण?
हो हो हो, पॅनल म्हणजे आता काय, भाजपचा आता पंचायत समितीचा एक उमेदवार आणि जिल्हा परिषदचा एक उमेदवार.
दोघं पण निवडून येतील.
हो, दोघं पण 100% निवडून येणार.
ओके. नमस्कार, काय नाव आपलं?
परमेश्वर अण्णा डोम, गुंजेगाव.
बरं, काय वातावरण आहे? झेडपी पंचायत समिती लागले.
वातावरण भाजपसाठी पोषक आहे आणि त्यात परिचारक मालक आणि अवताडे यांची दोनाची युती, त्यामुळं परिचारक गट इथं सक्रिय असल्यामुळं त्यांचं मतदान नेहमी भाजपला जादा होतं.
मग तुम्ही उमेदवार बघून मतदान करणार का पक्ष बघून?
नाही, पक्ष बघून मतदान करणार. उमेदवार हे आमच्या गावाशेजारले जायते, ते पण चांगले येते.
आहेत का उमेदवार चांगले?
हो, एक नंबर आहे ते.
झेडपीचे करुणा शिवशरण.
झेडपे जरा एक बाहेरला आणलेला आहे मग तरी होते भाजपला मतदान.
का माहिती का आमदार साहेबांचे?
हो, कामं भरपूर आहे ते, रस्ते हे पाणी.
किती टक्के होईल मतदान?
मतदान एक जर पोलिंग 70% झालं, त्यातलं एक 45-45% होते यंदा.
म्हणजे वातावरण चांगलं आहे.
वातावरण चांगलं आहे.
ओके. गुंजेगाव गावातील नागरिकांशी आपण संवाद साधतोय. काका, काय नाव आपलं?
माझं सुब्राव सीताराम काळुंखे.
बर, कोणत्या पक्षाचं वातावरण आहे इकडं?
आता तसं काय सांगू शकत नाही. आता ज्या वेळेला अर्जाची जी काय छाननी होईल त्यातनं काय उमेदवार फिक्स होतील त्याच्यावर सांगू शकतो.
बर, उमेदवाराकडे बघून मतदान होईल का पक्षाकडे बघून?
तसं नाही, पक्षाकडे बघून होणार. उमेदवार कसावे असू द्या, पक्षाकडे बघून मतदान होणार.
बर, तुम्हाला काय वाटते काका?
आमचं गाव आमदार पार्टीचं आहे, कमळाचं.
बर.
त्याच्यामुळं काय माहीत आहे का, आमदार काय उमेदवार देईल त्या मागे जायचं ना.
काय कळलेत का नाव?
नावं तसे कळले तसे आता प्रत्येक जण इच्छुक आहे ते
विनायक यादव आहेत, परत झेडपीसाठी करुणा शिवशरण आहेत, पुढे कोमल ढोबळे देखील पुढे उभे आहेत.
भाजपचं कोमल ढोबळे असू द्या नाहीतर कुणीही असू द्या, फक्त आमदार साहेबांना जे कमळाचं चिन्ह देऊन त्याला आता जे अधिकृत म्हणेल त्याच्या मागे सर्वजणांनी जायचं असं आहे. त्याच्यामुळे काय बाकीचं कोणी काय
विकास कामं झालेत का?
भरपूर झाले.
किती टक्के मतदान होईल मग आमदार साहेबांना?
आमदार साहेबांना एक 60-65% होईल की.
म्हणजे वातावरण आहे भाजपाचं.
होय होय.
नाव आपलं?
महादेव कंचापा चौगुले.
बरं. झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, कोणत्या पक्षाचं वातावरण आहे गावात?
लागले. सध्या आमदार साहेब आहे चालू.
बर.
मग आता परत लोकशाही अजून काय त्या पर आमदार साहेब आहे, चांगलं वातावरण आहे.
हाय. विकास काम आहेत का आमदार साहेबांचे?
आहे ते विकास कामं झाले झाले विकास.
बर. किती टक्के होईल मतदान मग आमदार साहेबांना?
60% होईल.
म्हणजे जास्त लीड त्यांना जाईल. बर. हो, तुम्ही या. नमस्कार, काय नाव आपलं?
नंदू चौगुले.
बर. झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, गावातील स्थानिक विकास कसा आहे?
चांगलं आहे खाणे.
चांगला आहे.
हो.
कोणाच वार आहे, कोणत्या पक्षाचं जास्त?
एक तर भाजपचं.
कोण? बर, का हो?
कारण काम आहेत ना भाजपची.
आहे ते का मग?
हो.
हां. बर.
समाधान दादा.
तुकाराम सहदेव काळुंखे.
बर, ह्याच गावचं का?
इथला इथला.
गुंजेगाव. बर, झेडपी पंचायत समिती लागलेत, कुठल्या पक्षाला आहे वातावरण गावातनं?
हां. वातावरण आता उमेदवारच अजून ठरला नाही.
ठरलेत की हो, भाजपातर्फे करुणा शिवशरण आहेत झेडपीचे, परत पंचायत समितीसाठी विनायक यादव नाव चर्चेत आहे.
हां. हां.
म्हणजे काय वातावरण असणार आहे एकंदरीत? पुढं कोमल ढोबळे आहेत.
हां.
हां.
करुणा शिवशरणला वातावरण चांगलं आहे.
बर, माहीत आहेत का उमेदवार?
उमेदवार माहीत आहेत, पण ते बाहेरचे आहेत, तरी इथलं स्वीकारतील लोक असा अंदाज आहे.
बोलणं वगैरे झालंय तुमचं?
नाही, अजून नाही झालं.
बर, वातावरण भाजपाला जास्त आहे म्हणायचं मग.
वातावरण सध्या भाजपालाच आहे.
बर, किती टक्के होईल मग?
गावात एक 80% मतदान होईल.
बर बर, ठीक. आपलं
पोपट सोमाना कांबळे.
बर, काय गावातलं विकास वगैरे काय म्हणते, व्हायला लागले का काम?
विकास झालेला आहे, चालू आहे विकास सध्या. रस्त्याची कामं चालू आहेत, गटरीची कामं चालू आहेत, पाण्याची सिस्टीम चालू आहे सध्या.
बर
सगळं व्यवस्थित चालू आहे सध्या, काय एवढं म्हणजे काय अडचण नाही.
बर, झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, कोणाच वार आहे?
लागले सध्या आमदार अवतारेच वार आहे सध्या गावामध्ये बऱ्यापैकी.
बर, म्हणजे निवडून येतील त्यांनी उमेदवार?
नाही, निवडून येतील नाही ते पुढचा भाग आहे तो आता.
हा.
सध्या वातावरण तर बऱ्यापैकी आहे.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
कर्मचारी.
बर, ठीक आहे. विकासाबाबत काय मत आहे तुमचं?
आहे, विकास चालू आहे.
चालू आहे. हा
आमदारच्या बाबतीत आहे विकास चालू.
हा.
बर, आणि काय
गावात एक बीजेपीला एक 60% होईल, 60-70.
बर.
आमदार पार्टी.
नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव दत्तात्रय बाळबळगिरी.
बर, झेडपी पंचायत समिती लागलेत, कुठल्या पक्षाला आहे वातावरण गावातनं?
सध्या भाजप पक्षाला जरा आहे गावात 60-65% जरा होत.
आमदारांची विकास कामं कशी आहेत?
का माहिती कामाच काय.
म्हणजे व्हायला लागली ती?
होय, चालू आहे काम. रस्त बिस्त या आमच्या गावाला रस्त बिस्त चांगले झाले.
भाजपातर्फे जिल्हा परिषदेचे उमेदवार करुणा शिवशरण आहेत, येतील का निवडून वातावरण?
तर आमदार साहेब नाही म्हणल्यावर येतील काय.
म्हणजे आमदार साहेबांच्या कामामुळे त्यांनी देतील ते उमेदवार निवडून येतील.
हा, येतील.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, संजय खांडेकर.
खांडेकर.
संजय खांडेकर.
बर, काय वातावरण आहे गावात? झेडपी पंचायत समिती लागलेत, कुठल्या पक्षाचं वातावरण आहे गावात?
आता तसं काय सांगता येत नाही लगेच, पण तरी पण भालकी जास्त चालेल.
भालके जास्त चालते. बर, विकास, स्थानिक विकास काय म्हणतो?
स्थानिक विकास आहे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी समाधानकारक.
हां, आहे.
ठीक.